आमच्या मातीमध्ये काम करणारा नेता म्हणून ज्यांची ओळख आहे, आडवली गावचे काही नागरिकांच्या वतीने इथे केला जात आहे आणि मनापासून आभार आमचा हा.
काय सांगाल?
खरं तर मागील नगरसेवक कार्यकाळातला आमचा जो पाच वर्षाचा काळ होता, या काळामध्ये आम्हाला महापालिकेकडनं नाके बराबरच निधी मिळालेली, परंतु आताच्या सध्याच्या परिस्थितीला या भागामध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून ना आमच्या इकडे आमदार आहे ना आमचा खासदार आहे, परंतु तरीसुद्धा अशा परिस्थितीमध्ये माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रनाथ चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला काही ना काही इकडे निधी मिळत असतो. आताच त्यांनी नुकताच पाच कोटीचा निधी माझ्या पिसवली गावाच्या या प्रमुख रस्त्यासाठी दिला आहे, ज्यात रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण होणार आहे. या व्यतिरिक्त जवळजवळ आठ कोटीच्या फाईल्स माझ्या ज्या आहेत त्या प्रलंबित आहेत, त्या प्रक्रियेत आहेत. लवकरच त्यांचं सुद्धा असंच आपण भूमिपूजन करू.
या कुठला निधी आहे, काय सांगाल?
हा एम एम आर डी एच्या माध्यमातून त्यांनी निधी मला मिळवून दिला आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा अजून बराच असा निधी या भागामध्ये येणार आहे, जेणेकरून या भागाचा सर्वांगीण विकास व्हावा हा प्रयत्न आहे. पिसवली गेटपासून पिसवली गेटपासून जो मराठी शाळेपर्यंतचा रस्ता आहे यासाठी खासदार साहेबांनी तीन कोटी सत्तर लाखाचा निधी देऊ केला आहे आणि त्या पुढील मराठी शाळेपासून तर गावात जाणारा जो रस्ता आहे हा पाच कोटीचा रस्ता माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून मिळालेला आहे.